एकदा तीन मित्र भेटतात खूप दिवसानंतर आणि मग ते जरा बसतात, पार्टी करतात, एन्जॉय करायचं म्हणून असं. आणि मग त्यांना जास्त होते ना, मग जास्त झाल्यावर त्यांना काय सुचत नाही. मग आता आपापल्या घरी जाऊया म्हणतो, चला. पण त्यापेक्षा एकजण म्हणतो, नको, माझ्याच रूमवर जाऊ आपण, तिथं जाऊन झोपू म्हणतो. मग ते टॅक्सीला बोलवतात. टॅक्सीवाला येतो, टॅक्सीवाला ओळखतो, म्हणतो हे तिन्ही टुन्न आहेत म्हणतो, आता बसा साहेब म्हणतो. मग ते तिघंजणं बसतात आणि मग तो टॅक्सीवाला टॅक्सी फक्त जाग्यावरच असा गोल घुमवतो आणि मग परत तिथंच, आता आलं तुमचं घर, उतरा म्हणतो, द्या पैसे म्हणतो. मग असं म्हणले की मग ते टून झालेले असतात, एक एक करत खाली उतरतात. पहिला येतो, त्याला म्हणतो thank you भाऊ. दुसरा मग त्याला पैसे काढून देतो असा. तिसरा त्या ड्रायव्हरजवळ जातो, खनखन एक ड्रायव्हरला वाजवतो आणि म्हणतो, अबे गाडी हळू चालवत जा ना, तू तर आज आम्हाला मारूनच टाकला असतास, एवढी कुठं फास्ट गाडी चालवतात काय?